नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव, तर वाशी मार्केटमधील कांदा बाजार भाव. तर मुंबईमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई वाशी मार्केटचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, ताजे अपडेट आहे. तर कांदा आहे उन्हाळ, आवक आलेली आहे 12,256 क्विंटलची मुंबईमध्ये. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे मुंबई बाजार समितीमध्ये. तर कमीत कमी दर मुंबई बाजार समितीमध्ये 2900 रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी बाजारभाव मुंबईमध्ये 3200 रुपये क्विंटल प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये आज 3500 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर मित्रांनो, मुंबई बाजार समितीमध्ये दिवसेंदिवस कांदा दरात तेजी बघायला मिळत आहे. तर हे होते मुंबईचे आजचे कांदा बाजार भाव.